हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण पुंगळीची पाटोडी. खूप मस्त अशी ही रेसिपी आहे, पाहुणे आले की नक्की ट्राय करा. तर सर्वात अगोदर आपण मसाला भाजून घेतलेला आहे. कांदा, खोबरं आणि अद्रक लसूण छान भाजून घेतलेलं होतं मी, थोडंसं तेल टाकून. आणि सर्वात अगोदर आपण खोबरं बारीक करून घेऊ, कारण की खोबऱ्याच्या तुकडे राहतात, छान बारीक होत नाही, म्हणून खोबरं बारीक करून घेतल्याच्या नंतर कांदा खो कांदा लसूण आणि अद्रक टाकून आपण त्याचा छान पेस्ट बनवून घेणार आहे. थोडासा हिरवा सांबार टाकलेला आहे, ऑप्शनल आहे हिरवा सांबार टाकणं, आणि छान पेस्ट असा करून घेतलेला आहे. तर आता आवरणासाठी आपण चना डाळीचे पीठ घेतलेले आहे, म्हणजेच बेसन. त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद टाकायचं आहे, थोडा खोबरा किस टाकायचा आहे, थोडा गरम मसाला टाकायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. सर्व साहित्य छान मिक्स करून आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण त्याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बेसन असल्यामुळे पाणी थोडं हळूहळू टाकायचं आहे, नाहीतर जास्त आसट होऊन जाते. थोडं थोडं पाणी टाकून छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने छान घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता एक छोटा गोळा घेऊ आपण आणि त्याला थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. थोडंसं बेसन पीठ लावा किंवा कणिक लावली तरीही चालते. छान असं लाटून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं एकदा आणि छान लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावलं आणि त्याची छान मोठी अशी पोळी तयार करून घेतलेली आहे. आणि जे आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून ठेवलं होतं ते त्याच्यावरती छान पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही ला टाकायचं आहे. दोन चमचे लागलेलं आहे ते वाटण. या पद्धतीने आपण आता पसरवून घेतल्याच्या नंतर वड्या अशा कापून घ्यायच्या आहे लांब लांब, आणि थोडंसं मधातून कापत आहे, कारण की आपल्याला एकदम मोठ्या साईजच्या पुंगळ्या नाही बनवायच्या आहे. तर याला या पद्धतीने रोल करून पुंगळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा, ही मसाला पुंगळी तयार आहे. खूप मस्त लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीने आपण सर्व पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहे. जोपर्यंत पुंगळ्या तयार करून आलं तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपल्या पुंगळ्या तयार झालेल्या आहेत, तर भाजी फोडणी टाकूया आपण. दोन चम्मच तेल गरम केलेलं आहे, तुम्हाला जेवढं आवश्यक वाटते तेवढं तेल घ्यायचं आहे, भाजीच्या क्वांटिटीच्या हिशोबाने तेल घ्यायचं आहे. तर बारीक चिरलेली कोथिंबीरची तडका दिलेला आहे मी, आणि जो आपण मसाला वाटून ठेवला होता तो टाकलेला आहे. आणि छान मसाला तेलामध्ये कडसून घ्यायचा आहे. छान असा तेल सुटायला लागेपर्यंत छान कडसून घेतला आणि त्यामध्ये आता चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकलेला आहे. छान मिक्स करायचं आहे.
मिक्स करून घ्यायचं छान मसाला आणि आवश्यकतेनुसार आपण जेवढी तुम्हाला आवश्यकता आहे पातळ रसा करायचा आहे तर पाणी टाकून राहिलेली आहे. मिक्सरचा पॉट धुवून ते पण पाणी टाकलेलं आहे ज्यात मसाला वाटला होता आणि आणखी दोन ग्लास मी पाणी असं टाकून रसा बनवून घेतलेला आहे. तर आता हा रसा छान उकळायला लागला.
या स्टेपला तुम्ही जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी टाकून रस्सा पातळ करून घ्यायचा आहे.
छान उकळलेला आहे आणि तर्री आलेली आहे छान. तर आता याच्यामध्ये आपण वड्या टाकून द्यायच्या आहे. ज्या पुंगळीच्या वड्या बनवल्या होत्या त्या टाकायच्या आहे. सर्व वड्या वड्या रसा उकळतानाच टाकायच्या आहे. सर्व वड्या टाकून झाल्या की त्याला दोन मिनटं हात लावायचा नाही आहे, असंच ठेवायचं आहे. असं उकळू द्यायचं आणि मग ह अलगद असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं बनवून घ्यायचं आणि या पद्धतीने वड्या टाकल्याच्या नंतर पाच मिनटं छान उकळून घ्यायचे आहे झाकण लावून. झाकण लावून छान उकळून घेतल्याच्या नंतर भाजी आपली तयार आहे. आणि थोडासा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लावलेली आहे. भाजी छान उकळून घ्यायची आहे, छान शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतरच त्याला आपण गरम मसाला आणि सांबार लावायचा आहे. तर आपली ही पुंगळीची पाटोळी तयार आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा, खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. Thank you.